नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. दयानंद फार्मसीच्या विद्यार्थी जी पॉट परीक्षेत भारतात अडतीसावा. कठीण परिश्रम व योग्य मार्गदर्शनाने राष्ट्रीय स्तरावर झळकले दयानंद फार्मसीचे तेवीस विद्यार्थी. जी पॉट परीक्षेत लातूरच्या दयानंद फार्मसीचा राष्ट्रीय दबदबा कायम. भारत सरकारच्या National Board of Examination in Medical Science द्वारा अखिल भारतीय स्तरावर फार्मसीच्या विद्यार्थ्यासाठी घेण्यात आलेल्या G P O T, Graduate Pharmacy Aptitude Test या परीक्षेत लातूर येथील दयानंद कॉलेज ऑफ फार्मसी या महाविद्यालयातील तब्बल तेवीस विद्यार्थी जी पॉट परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. आणि अभिमानास्पद बाब म्हणजे श्रीनिवास कपाळे तीनशे अठ्ठावीस गुण प्राप्त करून ऑल इंडिया रँक अडोतीसावा आला आहे. या निकालामुळे प्रतिवर्षी प्रमाणे महाराष्ट्रात नव्हे तर देशात लातूरमधील दयानंद शिक्षण संस्थेचा जी पॉट सारख्या परीक्षेत यशाचा नवा लातूर पॅटर्नच निर्माण केला आहे. अखिल भारतीय स्तरावर घेण्यात येणाऱ्या जी पॉट परीक्षेत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक एक लाख पन्नास हजार रुपये इतकी शिष्यवृत्ती शासनामार्फत प्राप्त होते. या परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचा दयानंद द्विगुणित व्हावा आणि उत्साह वाढावा म्हणून दयानंद शिक्षण संस्थेतर्फे प्रथम अकरा हजार रुपये आणि इतरांना प्रत्येकी तीन हजार रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. जी पॉट या परीक्षेत दयानंद कॉलेज ऑफ फार्मसीचे तब्बल तेवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून यात श्रीनिवास कपाळे तीनशे अठ्ठावीस गुण प्राप्त करून ऑल इंडिया रँकमध्ये अडतीसावा आला आहे. तसेच हिरेमठ सिद्धय्या दोनशे सत्याहत्तर, विजयापुरी हनुमंत दोनशे साठ, गाडे प्रतीक्षा दोनशे शेहेचाळीस, मिसाळे गायत्री दोनशे बेचाळीस, सुरनर वेदांती तीन दोनशे सदोतीस, कंजे प्रतीक्षा दोनशे सव्वीस, सालमोटे सचिन दोनशे बावीस, दिवाण श्रेया दोनशे एकोणीस, कवळगावकर वैष्णवी दोनशे तेरा, भोसले रोहित दोनशे सहा, बिराजदार शीतल दोनशे तीन, पवार प्रतीक दोनशे दोन, ससाने प्रथमेश एकशे अठ्ठ्याण्णव, गायकवाड आदित्य एकशे चौऱ्याण्णव, फुलसरकर साक्षी एकशे एक्क्याऐंशी, पवार गोपिका एकशे एकोणऐंशी, लोकरे निशिगंधा एकशे शेहेचाळीस, कांबळे सुदर्शन एकशे त्र्याहत्तर, वाकळे श्वेता एकशे बासष्ट, सूर्यवंशी साईनाथ एकशे एकोणसाठ, पाचपिंडे पल्लवी एकशे बावीस, पाद्येराई दोनशे एक या विद्यार्थीने जी पॉट परीक्षेत उत्तम स्कोअर घेऊन राष्ट्रीय स्तरावर यश प्राप्त केले आहे. फार्मसी क्षेत्रातील दयानंद शिक्षण संस्थेने लातूर पॅटर्न तयार केल्याबद्दल आणि विद्यार्थ्यांच्या या घवघवीत यशाबद्दल दयानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीनारायणजी लाहोटी, उपाध्यक्ष अरविंदजी सोनवणे, सचिव रमेश बियाणी, सहसचिव विलासजी लाहोटी, सहाय्यक सचिव अरविंदजी सोनवणे, कोषाध्यक्ष संजयजी बोरा तसेच प्राचार्य डॉक्टर क्रांती सातपुते, जी पॉट विभागातून डॉक्टर अर्चना येलमट्टे आणि महाविद्यालयातील सर्व प्राध्यापकवृंदांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. Ratnapur news, Latur.